महिलेला अश्लील मेसेज करून शरीरसुखाची मागणी केल्याचा आरोप असलेले साताऱ्याचे काँग्रेस आमदार जयकुमार गोरे आज सातारा शहर पोलीस स्टेशनमध्ये हजर झाले आहेत. काल कोर्टाने त्यांचा जामीन अर्ज फेटाळला होता. त्यानंतर त्यांनी स्वतः पोलीस स्टेशनला हजेरी लावली. व्हॉट्सअपवरून अश्लील मेसेज पाठवून तसंच शरीर संबंधांची मागणी करून गोरे यांनी विनयभंग केल्याची तक्रार साताऱ्यातल्या एका महिलेने शहर पोलीस ठाण्यात केली होती. आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत 10 कोटींहून अधिक किंमत असलेल्या चिपळूणच्या रक्तचंदन तस्करी प्रकरणाभोवतीचं संशयाचं धुकं आणखी दाट झालंय. एवढ्या मोठ्या रकमेचं रक्तचंदन सापडून 11 दिवस उलटले तरीही वन विभागाने एकालाही ताब्यात घेतलं नाहीये. त्यामुळे वन विभागाकडनं कोणाला तरी वाचवण्याचा प्रयत्न तर होत नाहीये ना, असा संशय आता व्यक्त होतो. वर्ध्यामध्ये कारंजातील दुचाकी चोराला नागपुरात अटक करण्यात आली आहे. कुणाल उर्फ नाना पाटील असं आरोपीचं नाव आहे आणि त्याच्याकडनं 4 दुचाकी जप्त झाल्या आहेत. चोरट्याने चोरीच्या गाड्या चक्क स्टॅम्प पेपरवर लिहून विकल्याचं समोर येत आहे. नाशकातनं चोरलेली 1.5 लाखाची दुचाकी चोरट्याने चक्क 15,000 विकत असताना त्याला अटक करण्यात आली. इंदापूर पोलिसांनी कारवाई करत जिलेटिनच्या कांड्या जप्त केल्या. अत्यंत स्फोटक समजल्या जाणाऱ्या कांड्यांच्या अवैध पद्धतीने व्यापार होत असल्याची माहिती पोलिसांना मिळालेली होती. त्यानुसार सापळा रचून भांडगाव हद्दीतल्या एकाला अटक करण्यात आली. त्याच्याकडे 90 जिलेटिनच्या कांड्या आणि ट्रॅक्टर जप्त करण्यात आलाय. शेतात विहीर खोदण्यासाठी या कांड्यांचा वापर करण्यात आला होता. नंदुरबार शहरात जिल्ह्यातल्या शहादा शहरात अवैध कुंटणखान्यावर धाड टाकत पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. त्यात 66 महिला आणि 19 पुरुषांना अटक करण्यात आली आहे. गेल्या 5 वर्षातील नंदुरबार पोलीस प्रशासनाची सगळ्यात मोठी कारवाई आहे. 66 महिलांपैकी अनेक अल्पवयीन तरुणी असल्याचं दिसून आलंय. गुजरातनंतर आता महाराष्ट्रालाही बर्ड फ्लूच्या साथीने धोका निर्माण झालाय. त्यानुसार गुजरात, राजस्थाननंतर महाराष्ट्रामध्ये हाय अलर्ट जारी करण्यात आलाय. गुजरातच्या अहमदाबादमधील चिनी कोंबड्यांना H5N1 bird फ्लूची लागण झाल्याचं समोर आल्यानंतर गुजरातच्या नवापूरमध्ये खबरदारी बाळगण्यात येते. 2006 प्रमाणे गंभीर स्थिती उद्भवू नये यासाठी प्रशासनाकडून सर्व उपाययोजना करण्यात येत आहेत. नवापुरात 29 पोल्ट्री फार्म आहेत आणि त्यातील 9 लाख पक्षी आहेत. या सर्व पोल्ट्री फार्मच्या मालकांमध्ये जनजागृती केली जाते. पशुवैद्यक अधिकाऱ्यांची 2 पथकं रोज या पक्ष्यांची तपासणी करतात. आतापर्यंत 70% पक्ष्यांची तपासणी पूर्ण झाली आहे. गुहागर तालुक्यातील तवसाळ जयगड खाडीमध्ये 5 फूट लांबीचा डॉल्फिन मासा मृतावस्थेत सापडलाय. हा मासा तवसाळ्यातील फेरीबोटीच्या जेटीजवळ लागला होता. होडीची धडक बसून त्याचा मृत्यू झाल्याचा अंदाज वर्तवण्यात येतोय. गुहागर समुद्र, तवसाळ व जयगड खाडीमध्ये मोठ्या प्रमाणात डॉल्फिन मासे आढळून येतात. त्यांना बघण्यासाठी पर्यटकांची मोठी गर्दी असते. दुपारी काही पर्यटकांनी या माशाला पाहून त्याला किनाऱ्यावर आणलं, मात्र त्याचा मृत्यू झाला होता. गडचिरोलीमध्ये होणाऱ्या 12 पंचायत समित्यांमधील सभापती पदाची आरक्षण सोडत काढण्यात आली आहे. कोरचीमध्ये अनुसूचित जमाती महिला, कुरखेड्यात अनुसूचित जमाती, मुलचेरात मागास प्रवर्गातल्या महिलांसाठी आरक्षण जाहीर झालंय. आरक्षण जाहीर झाल्यानंतर जिल्ह्यातील निवडणुकांच्या मोर्चे बांधणीला वेग आलाय.
सांगोला पोलीस ठाण्याची दिमाखदार इमारत तयार होऊनही अनेक कामं प्रलंबित राहिल्यानं पोलिसांना जुन्या कार्यालयातच काम करावं लागतंय. अतिशय लहान जागेत असलेल्या कार्यालयात पोलीस आणि नागरिकांना उभं राहायला देखील जागा पुरत नाहीये. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या ढिसाळ कामामुळे हा विलंब होतोय. लवकरात लवकर नव्या इमारतीत शिफ्ट होण्याची मागणी केली जाते. उजनीमध्ये मोठ्या प्रमाणात जलप्रदूषण होत असून याचा मोठा परिणाम मच्छीमारांना होतोय. सांडपाणी, पिंपरी चिंचवडमधल्या कारखान्यांचं प्रक्रिया न केलेलं रासायनिक पाणी थेट मुळामुठा इंद्रायणी नदीत सोडलं जातं. हेच पाणी पुढे भीमा नदीत आणि पर्यायाने उजनीत येतं. त्यामुळे उजनीत मोठ्या प्रमाणावर जलप्रदूषण झालंय. त्यामुळे पाण्यातील जलचरांचा जीव धोक्यात आहे. येवला तालुक्यातील राजापूर परिसरातल्या डोंगराळ भागातील 200 आदिवासी तरुणांनी मत्स्य व्यवसायाच्या माध्यमातून आपल्या गावांचा विकास केलाय. जलयुक्त शिवारच्या कामांमुळे गावातील सगळे तलाव पूर्ण क्षमतेने भरून वाहत आहेत. या तलावांमध्ये मोठ्या प्रमाणात मत्स्य शेती केली जाते. जिल्हा परिषद सदस्य प्रवीण गायकवाड यांनी हैदराबाद, औरंगाबाद इथून मत्स्यबीज आणून या तरुणांना विकासाचा नवा मार्ग दाखवलाय. सोलापूरचं ग्रामदैवत शिवयोगी सिद्धेश्वर महाराजांच्या यात्रेला सुरुवात झाली. मानकऱ्यांच्या घरी दीपप्रज्वलन केलं आणि मोठ्या जल्लोषात या 5 दिवसीय यात्रेचा प्रारंभ झाला. यात्रेच्या पहिल्या दिवशी सिद्धरामेश्वराच्या योगदंडाचं पूजन करण्यात आलंय. यात्रेनिमित्त घरोघरी तोरण उभारण्यात आलंय, रांगोळ्या काढण्यात आल्या. सणासुदीप्रमाणे गावातलं प्रत्येक घर सजवण्यात आलंय. पुढचे 5 दिवस राज्यासह आंध्र आणि कर्नाटकातील लाखो भाविक यात्रेला हजेरी लावणार आहेत. यात्रेचं आकर्षण असलेला सिद्धरामेश्वराचा विवाह सोहळा 13 जानेवारीला पार पडणार आहे.